सध्या सगळीकडे फक्त एकच चर्चा आहे, ती म्हणजे saiyaara चित्रपटाची. हा चित्रपट एवढा धुमाकूळ घालतोय की सगळीकडे त्याचीच गाणी कानावर पडतायत. त्यावर बनलेल्या रील्स, थिएटरमध्ये ढसाढसा रडणाऱ्या तरुणांचे व्हिडिओ आणि सोशल मीडियावर आपण हे सगळं बघतोय. त्यात या चित्रपटाची कथा तर सोडाच, पण यातली गाणी सुद्धा प्रेक्षकांना वेडं करतायत. तरुण पिढीनं तर या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावरच घेतलंय असं म्हणायला हरकत नाही, कारण या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर जेवढी जबरदस्त कमाई केली आहे, पण या चित्रपटात नक्की असं काय आहे की तरुण पिढी अक्षरशः थिएटरमध्ये जाऊन रडतीये. आणि महत्त्वाचं म्हणजे हा चित्रपट का बघावा आणि का बघू नये तेही आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. अठरा जुलैला हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि चाहत्यांमध्ये तो बघण्याचा उत्साह आला. यातील प्रभावी साऊंड ट्रॅकमुळे बॉलिवूड चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली होती. गाण्यांच्या सिक्वेन्समध्ये तर काही जणांना त्यांच्या जागा सोडून मनापासून नाचावं लागलं. दिग्दर्शक मोहित सुरी यांचा हा चित्रपट असून यातून पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर पदार्पण करीत असलेला अभिनेता अहान पांडे आणि अभिनेत्री अनिता पड्डा हे दोघे रातोरात स्टार झाले आहेत. यात अहान पांडे याने कृष कपूर तर अनिता पड्डा हिने वाणी हिची भूमिका साकारली. आता या सिनेमाची स्टोरी नक्की काय आहे, तर ही एक लव्ह स्टोरी आहे, जे की यातील हिरो कृष कपूर याला सिंगर बनायचं आहे, तर वाणी हिला पत्रकार बनण्याची इच्छा असते. एकदा या दोघांची भेट अशीच काही विचित्र घटनांमुळे होते आणि तिथून त्यांची प्रेम कहाणी सुरू होते. ही एक टिपिकल मोहित सुरी स्टाईलची फिल्म आहे. यात इमोशन्स, म्युझिक आणि थोडंसं थ्रिल मनाला भावून जातं, तर दुसरीकडं चित्रपटाची खरी ताकद म्हणजे कृष कपूर आणि वाणी हे लीड कलाकार. कथा सामान्य वाटली तरी त्यांचं सादरीकरण आणि अभिनय अत्यंत तुफान आहे. चित्रपटाची सुरुवात पहिल्या भागात एका सामान्य प्रेमकथेनं असल्यासारखी वाटते, पण इंटरवल नंतर मात्र ही एका गंभीर वळणावर येऊन पोहोचते आणि शेवटी ती भावनिक वाटते. यात अहान पांडेचा परफॉर्मन्स खूपच भारी वाटतो. यातले फाईट सीन्स, रोमांस, इमोशन्स सर्वच त्याच्या ठिकाणी त्यानं स्वतःचं काम प्रामाणिक आणि उत्तम केल्याचं दिसतं. त्याच्यात एक इंटेन्सिटी आहे जी स्क्रीन स्क्रीनवर ठळक उठून दिसते. तर दुसरीकडे अनिता पड्डा देखील तिच्या सौंदर्य आणि अभिनयाचा समतोल साधताना दिसते. राजेश कुमार, नीता अग्रवाल, वरुण बडोला आणि आलम खान यांनी आपापल्या भूमिकांमध्ये चांगलं योगदान दिल्याचं सुद्धा स्पष्ट दिसतं. विशेषतः आलम खानचं पात्र यात आपलं लक्ष वेधून घेतं. दुसरीकडे दिग्दर्शन आणि लेखन याबद्दल बोलायचं झालं तर ही स्टोरी संकल्प सदाना यांची असून दिग्दर्शन मोहित सुरी यांनी केले. या कथेत अजून काही ट्विस्ट किंवा बऱ्याच गोष्टी यात टाकता आल्या असत्या असं कुठेतरी आपल्याला जाणवतं, पण याचं दिग्दर्शन खूप प्रभावी असल्याची आणि त्यामुळं त्या इतर गोष्टींची उणीव भासत नाही. विशेष म्हणजे नवख्या कलाकारांना यात संधी देऊन त्यांचं उत्तम काम स्क्रीनवर आणणं ही मोहित सुरी यांनी कमाल केलेली आहे. पण ज्या पद्धतीनं या चित्रपटाला डायनॅमिक डेब्यू म्हणून जास्त चर्चेत ठेवलं गेलंय ते जरा जास्त वाटतं. तरीही हे मान्य करायला हवं की एक स्टार किड फार कमी वेळात सिनेमात झळकतो, त्यामागे ना जास्त मीडिया इंटरॅक्शन ना पापाराझी क्लिक्स आहेत. यामुळं हा चित्रपट थोडा वेगळा वाटतो आणि विशेषतः तरुणाईला फार आकर्षित करतोय. दुसरीकडे चित्रपटाच्या म्युझिकबद्दल खूप बोललं गेलं आहे. अहान आणि अनित या व्यतिरिक्त आणखी एक व्यक्ती आहे ज्याने लोकांना त्याच्याबद्दल वेड लावले, तो म्हणजे saiyaara चित्रपटाचं टायटल ट्रॅक गाणारा मुख्य गायक फहीम अब्दुल्ला. पण टायटल ट्रॅक सोडलं तर बाकी गाण्यांमध्ये फारसं नवीन काही वाटत नाही. या चित्रपटाचं फक्त टायटल सॉन्ग चांगलं वाटतं, बाकी गाणी विसरून जाण्यासारखी आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर फहीम मुंबईला आला होता. त्याच्याकडे चौदा दिवसांच्या खर्चासाठी पैसे होते. तेराव्या दिवशी तो तनिष्क बागचीला भेटला. तेव्हा तनिष्क हा saiyaara चित्रपटासाठी एक गाणं तयार करत होता. तेव्हाच फहीम याचं आयुष्य बदलून गेलं. फहीमने saiyaara चित्रपटाचे शीर्षक गीत गायले आणि तो स्टार बनला. आणि महत्त्वाचं म्हणजे सध्या त्याचं गाणं पहिल्या क्रमांकावर ट्रेंड करते. तर सय्यारानं दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांमध्ये स्थान मिळवले. मोहित सुरी यांच्या saiyaara चित्रपटाला चांगली सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी या चित्रपटानं एकवीस कोटींचा व्यवसाय केला. दुसऱ्या दिवशी सव्वीस कोटी, असं करत पाच दिवसात या चित्रपटानं एकूण एकशे बत्तीस पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची कमाई केली. हे सगळं बघता जर तुम्हाला नव्या चेहऱ्यांची प्रेमकथा बघायची असेल आणि थोडंसं इमोशनल कनेक्शन शोधत असाल तर saiyaara नक्की बघा.